आज मी जळणारा केक बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये जो केक बघत आहात हा व्हिडिओ मला कस्टमरनी सेंड केला आणि त्यांना एक्झॅक्ट असाच केक हवा होता, तर मी तो केक त्यांना अशा पद्धतीने बनवून दिलेला आहे. चौदा फेब्रुवारीला संध्याकाळी त्यांना केक हवा होता, पण अचानक त्यांनी म्हटलं की सकाळी बारा वाजेपर्यंत केक मिळेल का, तर घाई गडबडीत मी त्यांना केक बनवून दिला, पण व्हिडिओ काढू शकले नाही आणि केक वेगळा होता, त्यामुळे व्हिडिओ तर मला बनवायचाच होता. मग म्हटलं आता काय करू, तर सकाळच्या केकची थोडीशी ट्रफल क्रीम उरलेली होती आणि मग मी काय केलं, एका वाटीमध्ये छान बेस बेक करून घेतला, चॉकलेट बेस, आणि त्यानंतर क्रीम, चोको सिरप आणि चोको चिप्सनी लेअरिंग केलं आणि मस्तपैकी केक कवर करून घेतला. जेवढी क्रीम उरलेली होती तेवढ्याच याच्यात सजवलेला आहे. त्यानंतर हार्ट शेपच्या कटरमधून मी इथे चेरी ठेवली, पण याऐवजी जर तुम्ही जेल ठेवलं तर जास्त छान दिसेल. आणि इथे थोडेसे ड्रिझल काढले, साईडनी एका नोझलनी मस्तपैकी इथे डिझाईन काढून घेतली. आणि त्यानंतर हा आहे फायर पेपर, तर याचे कोपरे थोडेसे उरलेले होते त्या केकमध्ये वापरल्यानंतर साईडचं जे उरलं होतं तेच मी इथे ठेवलं. त्यावर लिहिलं हॅपी व्हॅलेंटाईन डे आणि वरती अशा पद्धतीने डिझाईन काढून खालचा जो पेपर आहे तो हाईड केला आणि हा केक रेडी झालेला आहे. तर हा जो पेपर आहे तो फायर पेपर कुठल्याही केक मटेरियल शॉपमध्ये मिळतो, पण जनरली केकमध्ये जो वापरला जातो त्याला वेफर पेपर म्हणतात. तो तुम्हाला ॲमेझॉनवर ऑनलाईन मिळून जाईल. आणि हो, खूप दिवसानंतर व्हिडिओ पोस्ट केल्याबद्दल खूप खूप सॉरी. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.